जया एकादशी व्रत कथा. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशीचा उपवास केला जातो. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यावर्षी जया एकादशी एकोणतीस जानेवारी गुरुवार या रोजी आहे. एकादशी व्रताच्या दिवशी ही कथा अवश्य वाचावी. जया एकादशी व्रताची कथा. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे देवा, आता कृपया मला सविस्तर सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व काय आहे? माघ शुक्ल पक्षातील एकादशीला कोणत्या देवतेची पूजा करावी? आणि या एकादशी व्रताची कथा काय आहे? असे केल्याने काय फळ मिळते लवकर सांगा. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने भूत, पिशाच इत्यादींच्या योनीतून मुक्ती मिळते. या दिवशी व्रत पाळावे. आता मी तुम्हाला जया एकादशीच्या व्रताची कथा सांगते. एके दिवशी नंदनच्या जंगलात उत्सवाचे आयोजन केले जात होते. त्या उत्सवात देवता, ऋषीमुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. त्या गंधर्वामध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता. तो अतिशय सुरेल गात असे. त्याचा आवाज जितका सुंदर होता तितकाच तो सुंदरही होता. गंधर्व मुलीमध्ये पुष्यवती नावाची नर्तिकाही होती. पुष्यावती नावाची एक गंधर्व मुलगी मल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्याच्यावर मोहित झाली आणि तिने आपल्या हात हावभावांनी त्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. मल्यवानही त्या पुष्पवतीशी संलग्न झाला आणि आपल्या गायनाची लय विसरला. त्यामुळे संगीताची लय तुटली आणि संगीताचा सगळा आनंद बिघडला. सभेत उपस्थित देवतांना ते आवडले नाही. मल्यवानाच्या या नृत्याने भगवान इंद्र चिडतात आणि त्याला स्वर्गापासून वंचित राहण्याचा शाप देतात आणि मृत्यूच्या जगात पिशाच्यसारखे जीवन उपभोगते, कारण तू संगीतासारख्या पवित्र साधनेचाच नव्हे तर सभेत उपस्थित असलेल्या शिक्षकांचाही अपमान केला आहेस. भगवान इंद्राच्या शापाच्या प्रभावाखाली ते दोघेही हिमालय पर्वताच्या जंगलात पृथ्वीवर पिशाच जीवन जगू लागले.
दोघांनी हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतला. त्यांचे जीवन खूप कठीण होते. त्यामुळे माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही. त्यांना त्यांनी फळे खाल्ली. थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून दोघांनीही रात्रीचे जागरण केले. कडाक्याच्या थंडीमुळे दोघांचा मृत्यू झाला. पुष्यवती आणि मल्यवान यांनी नकळत जया एकादशीचे व्रत केले होते. भगवान विष्णूची नजर त्या दोघांवर पडताच त्यांनी दोघांनाही प्रेत योनीतून मुक्त केले. जया एकादशी व्रताच्या प्रभावामुळे दोघेही पूर्वीपेक्षा आणि सुंदर झाले आणि पुन्हा स्वर्गात पोहोचले. पुष्यवती आणि मल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा दोघांनी देवराज इंद्राला जया एकादशी व्रताचे महत्त्व आणि भगवान विष्णूंचा महिमा सांगितला. हे जाणून इंद्रदेवही आनंदित झाले आणि त्यांनी दोघांनाही पुन्हा स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जो जया एकादशीचे व्रत करतो त्याला नीच योनीतून मुक्ती मिळते आणि त्यांच्या दुःखांचा नाश होतो. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.